आता चालू झालं.
डबल घे का?
हा, ड- डबल वंदना घ्या.
डबल वंदना घे, डबल घे. ते लाईव्ह आहे, डबल घे.
डबल घ्या एकदा वंदना.
ते त्याच्यावर
चालू झालं, लाईव्ह चालू आहे. मला हाय करा व्हॉट्सअपला, लिंक पडतो तुम्हाला वाटलं तर. चालू आहे का? त्याचा नेट चालणार लागला. गाणे बंद करा तुम्ही. आता मम्मी पप्पा हार ते टाक टाका की तिला. दिसाली तिचं?
हम्म.
इकडेच बघा म्हणा ते.
हार घाला की तिला, क- ये लावा की तिला.
टाका म्हणाले ते.
दोघ जण या तिथं, जवळ या तिथं.
इकडे बघा.
हम्म.
माय ते माय हार टाकायचा. टाका टाकू दे.
जुगनू जुगनू. हा.
इकडे बघा.
टाका. नाही ना, पुन्हा टाकतात ना तुम्ही, टाका. पुन्हा ते
तुम्ही जा जा.
हॅपी बर्थडे जुगनू. तिकडे जा. नाही तिकडे.
पाच मिनिटं टाका. तेच हार पुन्हा टाकायचा, धरायचं दोघा संघाने. ते पण वजन कोणी धरायचं? तिथून एक जण समोर फोटो काढ.
हे राहत आहे, खाली ठेवा, खाली ठेवा.
ताई, तुम्ही जा आता. दादा, तुम्ही दोघं जण.
नाही, यायला काय नाही.
जा जा. हो हो, जा. हा, तुम्ही जा. तुम्ही दोघं जण जा.
दोघी जणी या.
हं?
पहिला जाऊ दे, नंतर तुम्ही दोघं जा.
हो, ताईला जा.
तुम्ही दोघं जा.
ताई, तुम्ही जा. नाही ताई, नाही जा.
नाही, तुम्ही दोघं जा.
हो, जा ताई, तुम्ही जा.
ते कोण?
हं? हे आपले अं, किराणा.
आपल्या घरात ते ते.
हां. हं? कोण ते?
धमा आहे.
भले दादा, अमोल आहे.
अमर.
बस की अमोल.
काकू, इकडे बघा.
तिकडून या तुम्ही. हम्म हा.
माझ्या इकडे ना काय?
<laughs> जुगनू.
जुगनू.
काका, थांबा.
नावले भयानक मध्ये, नावले भयानक मध्ये.
अरे.
सगळं
डोले.
फोटो काढ की डोलो डोलो इकडे या, मोबाईल इकडे दे.
कॅमेरामधून काढा, स्नॅप मधून, कॅमेरामधून.
वरती.
जा तिथं केक.
केक कापा.
तो
वहिनी, केक कापा.
हा. केक कापा आता, केक कापा, ते लावा घ्या अगरबत्ती.
हा.
माचीस घ्या.
थोडस इकडे घे.
हा, लाव की ते.
थोडस साईडला. हा, ति- तिथून.
अगं मध्ये जाऊ.
शाश्वती.
केक काप.
तिकडे.
राईट.
मोबाईल कोणाकडे दिला?
तू पप्पा कोण जाय बाई, तू पप्पा कोण जाय.
आली आली आली.
ये बघ.
काय नाव आहे, काय म्हणला तो आता? हा, जुगनू. आयनू म्हणला काहीतरी तू. जुगनू आहे की? जुगनू आहे ना तिचं नाव?
जुगनू जुगनू आहे.
हा.
तिच्या तोंडावर का ते फ्लॅश मारा की काळा काळपण दिसला आहे. हा, काळ हा आता दिसला बघा उजेड.
सावली पडू लागली.
कमी कमी दर टाका वहिनी. वहिनी पूर्ण तोंड भरून टाकलं. इकडून या दीपक भाऊ, इकडून या. वहिनी तोंड भरून टाकलं. थोडा खाऊ घाला थोडा.
अरे जास्त खाऊ द्या मला, मला बिमार पडेल तिला.
तू खाऊ घाल किती काय तर.
खाऊ दे.
आता सगळेजण खाऊ घाला आता लेकर.
काय करा बहीण? काका इकडे की हाय.
वहिनी.
मम्मी सरक.
मेणबत्ती काढा. हा काढा काढा.
मम्मी सरक म्हणलं तर
बाबा आम्ही नऊ लाख आणला तुला पाय.
ए बघ, एकदा एकदा
अमयो डोलूला लग्नामध्ये आणा तेवढा मोठा हार.
हे बा.
थांब म्हणलं एकदा.
फोटो काढा, फोटो काढा. तिच्या लग्नामध्ये आणा तेवढा मोठा हार.
आणि
कुठे गेले पप्पा? दीपक भाऊ कुठे गेले?
बाहेर गेलो.
कुठे गेले का?
मध्ये गेलो.
त्याला खाऊ त्याच्या कानातले बी होते बरं पाडसान.
हा.
ए, झाला पट्टी, थांब थोडं. झाला झाला.
नका नाही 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 ठीक आहे. त्याच्यात कानातले होते आधी हे, प्राजक्ता. अगं ते असं पुस खालून.
गाडी आली, गाडी गाडी.
बाई ते पुसा नका खाली पुसा. ते काय लागलं?
कुठे चालू आहे वाढदिवस विचारलाय तुम्हाला. कुठे चालू आहे वाढदिवस विचारलाय.
बराबर पाडून.
अर्धा म्हणा. हा राईट राईट, चांगलं झालं. फोकस चांगला आलाय, फोकस चांगला आलाय माहित आहे.
लाईटीची आता मस्त लंगडत चालती थोड्या वेळाने.
सगळेजण केक खाऊ घाला आता लेकर.
हम्म, खाऊ घाला लेकरं होता.
उगा नका नका.
एका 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 ना उठा, एका एका ना जा.
बारीक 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 करायचा आहे तुकडे.
उगा थोडा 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 चारा, लय चार नका माय.
हा.
ए बेटा खाली बस, ए बेटा.
ढोलो.
डोलो डोलो.
ए बाई इकडे हा.
हा
खाली बस बाय, हा, खाली बस हा.
योगिता, योगिता, योगिता,
अगं अंग भरू नका ग.
अरे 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 अरे,
खाली चार.
योगिता आणि तुम्ही दोघी जा.
नका नका.
नंतर आम्ही दोघी जातो. ए, लवकर बोला, बोला, डायरेक्ट बोला. इकडे ये.
थोडा खाऊ घाला ग.
थोडं खाऊ घाला ग.
तुझा जाय तू खाऊ घाल जा.
रे बापो, हे सगळा ड्रेस हरावत काढायला आणि
आणि हे लोक काय द्यायला? हे लोक काय द्यायला? काय म्हणाला?
तिकडून
द्यायचं काय नसते जाय. आमचे कसे काय नाही.
आरुषी
हा.
आरुषी कुठं?
आराध्या.
घुसली.
मिष्टीला खाऊ घाल की ग. मिष्टीचा बी बर्थडे. हो ग, हो.
ए थांबा, जाऊ नका. वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या सर्वजण. नाही नाही नाही, सर्वजण शुभेच्छा द्या डोलूला. थांबा, जाऊ नका.
जुगन्याला नाही, जुगन्याला.
दिवस.
तिला इकडे इकडे घ्या ताई. ताई ताई चाडू सर तिला. हा, किती दिवसात जवळ.
डोले इकडे बघा.
हे पकडा, त्यांना शुभेच्छा दे द्यायला तुम्ही. नाही नाही, ती- ती- इथेच ठेवा. ए.
हे लेकरं एका जागी
ए, जाऊ नका, ए, थांबा, ए, थांबा, थांबा, ए. ए, थांबा. पिल्ले पिल्ले जाऊ नका, थांबा. जाऊ नका, थांबा. गेला खाली. आता जादू आहे करी आता काय. मग ही ही काढा, ही काढा, काढा, ही काढा. चार्जर काढा का? हम्म. जुगनूचा वाढ जुगनूचा वाढदिवस आहे, काय म्हणशील तू?
मी काय
जुगनू जुगनूचा वाढदिवस आहे, काय म्हणशील?
जुगनूला आमच्याकडून वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. लाख लाख ट्रक भरून.
दीदी, इकडं तुझं नंबर इकडे, दीदी इकडे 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 येणार आज. तुझं नाव काय काय?
माझं नाव शाश्वती गायकवाड आहे.
हा.
आणि जुगनीला हॅपी बर्थडे माझ्याकडून.
हा. खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
ए, जुगनू, तुझ्या फ्रेंडला काय म्हणशील तू?
म्हणजे छान.
हा?
माझा बर्थडे खूप छान झाला.
मन.
माझ्या मैत्रिणी सगळ्यांना मिळून केला. खूप खूप धन्यवाद.
मन मन.
म्हण काय बी म्हण, काय बी म्हण, काय म्हण अबे.
मी म्हणणार हे म्हण ग.
बरं, जुगनूचा वाढदिवस आहे, तू काय म्हणशील तू?
जुगनीला खूप खूप शुभेच्छा वाढदिवसाची, हार्दिक शुभेच्छा.
हा?
मी करणार.
तू तू पण तू- तुझी फ्रेंड आहे ना जुगनू?
जुगनीच्या वाढदिवसाची खूप खूप शुभेच्छा. जुगनीचा वाढदिवस पण खूप छान केलेला आहे.
हा, तू तुझं नाव काय बेटा?
दुर्वा.
हा?
दुर्वा.
अं, तू कोण आहेस तू जुगनूची?
फ्रेंड.
हा? अं, जुगनूला वाढदिवसाच्या
हार्दिक शुभेच्छा.
तुझं तुझं नाव काय? तू जवळ थांबलीस का जुगनूच्या?
प्रगती. मी म्हणणार आराध्या.
तुझं नाव काय? तू कोण आहे जुगनूची?
फ्रेंड आहे. खूप चांगला बर्थडे झाला.
चांगला झाला का बर्थडे?
हो.
खूप छान झाला बर्थडे.
हो.
तुझं नाव काय?
मिष्टी.
हा?
मिष्टी.
तुझं नाव काय?
मिष्टी.
अं, जुगनू कोण आहे तुझी?
फ्रेंड वर
तुला वाढदिवसाच्या
हार्दिक शुभेच्छा.
तुझं नाव काय?
आर्यन.
जुगनूचा कोण आहे फ्रेंड आहेस तू?
हो.
हा?
हो.
तिला दिला शुभेच्छा तिला?
हो.
दे की शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा जुगनी.
तुझं नाव काय?
माझं नाव हृदय आहे.
हा?
माझं नाव हृदय आहे.
काय नाव काय तुझं? हृदय. जुगनूचा कोण आहेस तू?
भाऊ.
वाढदिवसाच्या
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुझं नाव काय? म्हणा म्हणा. जुगनूचे खूप फ्रेंड आले होते. हा. आजी काय कोण आहे तुमची?
हे नात आहे म्हणजे शुभेच्छा, वाढदिवसाच्या शुभेच्छा.
हा? तुमची कोण आहे?
नात.
हा?
नात, हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या
हा, हार्दिक शुभेच्छा.
तुमची कोण आहे ताई?
यायला यायला.
नाही, नाही. इथं काय नाव घे, नवऱ्याचं नाव घ्यायचं नाही ना.
नाही नाही, बरं जुगनीला हॅपी बर्थडे जुगनी बस.
हा.
काय म्हणावं की बरं मला काय म्हणायला. नात आहे माझी जुगन आदिती दीपक जोंधळे, तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
हा.
हे आमचे भाऊजी आहेत.
कोण भाऊजी?
हे
वाढदिवसाचं काय म्हणताल तुम्ही?
आदित्य दीपक जोंधळे यांना तिचा वाढदिवस झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अं, शुभेच्छा.
हे आमची शाश्वती भाची आमची.
ते म- तू काय म्हणशील दीदी?
मी काय बोलू आता, आदितीचा बर्थडे खूप छान झालेला आहे आणि आदिती माझ्या मामाची मुलगी आहे.
हा.
तिला माझ्याकडून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तू कॅमेरा पकड, पप्पाची घेत होती बाईट. पकड ये, ये पकड, ये पकड, ये पकड, ये पकड. पप्पा आणि मम्मीची बाईट घ्यावं लागेल ना. तू काय कॅमेरा पकड, ये ये पकड. हा? इकडे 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 इकडे.
रोजच आहे का
जुगनूची मम्मी आहे इकडे. जुगनूची मम्मी आहे आणि काय म्हणतात ताई?
माझ्या मुलीचा बर्थडे होता, ते खूप खूप शुभेच्छा बर्थडेच्या.
हा, कसा झाला वाढदिवस ताई?
छान झाला वाढदिवस, वाढदिवस छान झाला.
हा? बरं, चालते ताई. ताई आपलं नाव काय?
मी जुगनीची आत्या आहे.
आमची बहीण आहे.
हा?
मी जुगनीची आत्या आहे.
हा.
माझ्याकून जुगनूला खूप खूप शुभेच्छा. खूप छान वाढदिवस झाला आहे.
चल.
तिच्या मैत्रिणी, मम्मी, पप्पा, आजी, आजोबा सगळे मिळून आम्ही बर्थडे केलो. खूप छान मजा आली. धन्यवाद.
आणि काही जुगनूचे फ्रेंड आलेले आहेत, आपण पाहू शकता.
फ्रेंडला बोला.
हा? जुगनूच्या पप्पाची बाईट घ्यायची आपल्याला. जुगनूच्या पप्पाची बाईट घ्यायची.
अरे वा आमच्या
<laughs> कसा वाटला वाढदिवस भाऊ?
खूप छान आहे. तुम्ही न्यूज चॅनलच्या आल्या ते सगळ्यात आमची मोठी गोष्ट ही आहे बघा. की छोट्या मोठ्या वाढदिवसाला कोणी येत नाही, पण आमच्या छोट्या अं, माझ्या मुलीच्या वाढदिवसाला तुम्ही आल्या, तुमच्या चॅनलचे आणि तुमचे खूप आभार आहे.
नांदेड न्यूज नांदेड. ओके.
कोणाला दे, कोणाला अरे त्याला देऊ नको. का? अरे, मला बी लागलं.